स्थिती हलाखीची असेल, त्याच्यासाठी जर बार्टी आहे तर ब्राह्मण समाजासाठी सुद्धा बार्टी सारखंच अमृत योजनेच्या माध्यमातून फार मोठं एक व्यासपीठ शिक्षणासाठी असणं आवश्यक आहे. मागणी त्यावेळेस झाली. मंत्रिमंडळातून बाहेर गेलो होतो, सरकार पुन्हा शिंदे साहेबांचं फडणवीस साहेबांचं आलं होतं आणि मध्ये वर्षभर आम्ही जरा विश्रांती करत होतो. आता खऱ्या अर्थानं काम करायसाठी जो उत्साह जो तुमच्याकडे पाहिल्यावर मला या ठिकाणी दिसतोय, व्यासपीठावर आम्ही दोघं एक आहोत हे पाहून आणखी जास्त होतोय. त्यामुळे स्वाभाविक आहे की अति उत्साहाची गरज आहे. आज आपल्यापैकी अनेक जणांना माहिती आहे की 10% आरक्षण इकॉनॉमिक वीकर सेक्शन साठी ठेवलेलं आहे. मी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांची माझे मित्र सुशीलजी कुलकर्णी, सुरेंद्रजी चतुर्वेदी, प्राध्यापक महेशजी पाटील, श्री भूषण कुंभोजकर, प्राध्यापक दीपक कासराळीकर, श्रीपाद कुलकर्णीजी, सोहळ्यामध्ये ज्यांनी सहभाग घेतला असे भाग्यवान पंडित गजानन जोतकर.
कुलकर्णी. त्याचप्रमाणे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकडून गर्भगृहामध्ये ज्यांनी विधी
अयोध्येमध्ये श्रीरामांचं पूजन ज्यांनी केलेलं आहे असे आपले.
कृपया सर्व समाज बांधवांना विनंती आहे, जागेवरून कोणी उठू नये. फक्त आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब व आदरणीय पंकजाताई याच व्यासपीठ सोडणार आहेत. बाकी सर्व मान्यवर व्यासपीठावरचे व्यासपीठावरच थांबतील आणि सभागृहातील सर्व समाज बांधव सभागृहामध्येच बसतील. लगेच 2च मिनिटामध्ये आपला पुढचा कार्यक्रम सुरू होणार आहे. कृपया कोणीही आपली
आरक्षण मागितले जात आहे. तुमची काय मागणी असेल ब्राह्मण?
नाही, आम्हाला आरक्षण नको आहे, पण संरक्षण आहे. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये right to education, right to health, right to food दिलेलं आहे. तर राईट टू एज्युकेशनमध्ये सर्वांनाच शिक्षण मिळालं पाहिजे, मोफत मिळालं पाहिजे. मग एखाद्या विशिष्ट कॅटेगरीला आर्थिक महामंडळ देऊन शैक्षणिक खर्च त्यातून करायचा, मग ओपनवाल्यांनी काय करायचं? घटनेने वेलफेअरसुद्धा सांगितले, जसं आरक्षण सांगितले तसं वेलफेअर पण सांगितलं. आणि बाबासाहेबांनी घटनेमध्ये आधी 50% सुरक्षित करून उर्वरित आरक्षण त्यांनी दिलेले, पण ह्या 50%चा कधी विचारच केला गेलेला नाही ओपन कॅटेगरीचा. म्हणून ओपन कॅटेगरीकडे लक्ष वेधण्यासाठी ही ब्राह्मण ऐक्य परिषद आहे. ही केवळ ब्राह्मणांची नसून ह्या खुल्या प्रवर्गातील सर्वांनाच लक्ष वेधण्यासाठी ही ऐक्य परिषद आम्ही घेतलेली आहे.
ओके.